स्वर्गीय शरद देशमुख प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पी डी शहाणे यांचा निरोप समारंभ संपन्न. इयत्ता चौथीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना सुद्धा भावपूर्ण निरोप समारंभ. या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची ई के वाय सी, रेल्वे तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड. जागृत परिवारातील वरुड शहरातील स्वर्गीय डॉक्टर शरद देशमुख प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पी डी शहाणे यांचा निरोप समारंभ तथा चौथ्या वर्गाच्या विद्यार्थ्याचा भावपूर्ण निरोप समारंभाचा कार्यक्रम जागृत शाळेच्या सभागृहामध्ये संपन्न झाला. सदरीलच्या या कार्यक्रमाला चौथ्या वर्गाच्या विद्यार्थ्यांचे पालक तथा वरुड शहराचे निमंत्रित मोठ्या संख्येने उपस्थित होते. शरद देशमुख प्राथमिक शाळेच्या जडणघडणीमध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या संस्थेच्या शाळेच्या मुख्याध्यापिका पी डी शहाणे यांना तसेच या वर्षीच्या चौथ्या वर्गातील विद्यार्थ्यांना भावपूर्ण निरोप समारंभाचा कार्यक्रम शनिवार दिनांक तीस तारखेला जागृत शाळेच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला होता. चौथ्या वर्गाचा निरोप समारंभ तथा शहाणे मॅडम यांना सेवानिवृत्तीनिमित्त सगळ्यांनी जो काही निरोप समारंभ दिलेला आहे, या संदर्भात हा आजचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आणि निरोप समारंभाचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला होता. खूप भावपूर्ण स्पर्शामध्ये विद्यार्थ्यांनी निरोप दिलेला आहे. शकेल बेटा, तू मॅडमचा निरोप समारंभ होता आज आणि तुम्ही सुद्धा, तू कोणत्या वर्गात आहे, तुझं नाव सांग.
मी चौथीत आहे. माझे नाव तनुष्का प्रकाश गणोरकर आहे.
तुम्ही सुद्धा सोडून जात आहे आणि आतापर्यंत मॅडमचा लाभलेला सहवास, त्यांचा निरोप समारंभ होता, काय सांगू शकशील तू?
मॅमने आम्हाला खूप मदत केली, आमचे खूप मार्गदर्शन केले आणि आजच्या दिवशी आम्हाला खूप दुःख होत आहे की मॅम सोडून जात आहे आणि याचा पण आनंद होत आहे की आम्हीसुद्धा जात आहे आणि मॅमसुद्धा जात आहे.
अच्छा, अजून कोण सांगू शकेल आपल्याला? तुझं काय नाव आहे?
माझं मोरेश्वर जगदीश शिंदे नाव आहे.
हम्म.
मी चौथ्या वर्गात शिकतो.
हम्म.
मॅ मॅम खूप चांगल्या होत्या, त्या आता आपली शाळा सोडून जाणार आहे.
हम्म. हम्म.
त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा.
तू चौथ्या वर्गात होता, तू सुद्धा निरोप घेऊन जाणार आहे. तू काय ठरवलं आहे, पुढच्या वर्षी कोणत्या शाळेत तू जाणार आहे?
पुढच्या वर्षी मी माझ्या गावच्या शाळेत जाणार आहे.
हं.
मा माझं गाव हिंगणघाट आहे. तिकडून मी बाबाच्या ऑफिसची जॉब लागल्यामुळे इकडे आलो आहे.
तू चौथीपर्यंत ह्या जागृत शाळेत शिकला, काय तुला कसं वाटलं?
मला खूप चांगलं वाटलं.
अच्छा, आपण बघू शकतो चौथीपर्यंत विद्यार्थ्यांनी सुद्धा खूप चांगल्या भावना आपल्या व्यक्त केलेल्या आहे. ज्यांचा निरोप समारंभ होता त्या मॅडमला विचारू, काय आज सगळ्या स्टॉफनी तुम्हाला छान निरोप समारंभ दिला, विद्यार्थी सुद्धा भारावून गेलेले आहेत, काय तुम्ही सांगाल?
मला खूप चांगलं वाटत आहे आणि विद्यार्थी भारावून गेले, मी सुद्धा भारावून गेलेली आहे, कारण मी सोचले नव्हतं की माझा एवढा सत्कार होईल, परंतु आज त्यांनी आणि माझे सगळे नातेवाईक आणि विद्यार्थी मित्र तसेच सगळे पालकवर्ग इथे उपस्थित झाले आहे, त्यामुळे मला आज खूप चांगलं वाटत आहे.
अ, ज्या म्हणजे यांच्यासोबत पहिल्यापासून सहवासात असलेल्या मालाताई इथे आहे.
पुष्पाबाई.
अ, हां, पुष्पाताई, काय तुम्ही सांगू शकाल एकंदरीत मॅडमच्या कामाबद्दल?
पंचवीस पंचवीस वर्ष झाले आम्ही एका ठिकाणी काम करत होतो.
हम्म, हम्म,
आता यांचं चांगलं आतापर्यंत टिकलं ना, आता इथून इकडे चांगलं टिको म्हणजे यांचं हेच माझं हे आहे, विनंती आहे का असं चांगलं टिको बुवा.
हम्म. या निरोप समारंभाकरता विद्यार्थी तर मोठ्या संख्येने उपस्थित आहेच, पण विद्यार्थ्यांसोबत इथे पालक सुद्धा उपस्थित आहे.
मॅडमने मुलांवर खूप छान मेहनत घेतलेली आहे आणि आमची मुलं आता चौथीतून म्हणजे निरोप हे घेत आहे, पण मुलांची जी ॲडमिशन घेतली ती दोन वर्ष तर कोरोनातच गेली, पण छान रिस्पॉन्स मिळाला शाळेकडून पण. आणि मॅडमने वेळोवेळी मुलांना म्हणजे असं वाटलं नाही की ते प्रिन्सिपल आहे म्हणून, मुलांना प्रत्येक वेळेला त्यांना वाटलं तेव्हा ते मॅडमकडे जायचे, काही प्रॉब्लेम असला तर. म्हणजे शाळेत असं वातावरण आहे की प्रिन्सिपल सर मॅडम असं काही वेगळं नाही आहे.
मॅमनी अगदी घरच्यासारखं वातावरण दिलं मुलांना, व्यवस्थित शिकवून दिली आणि सर जेव्हा वर्गात नव्हते तेव्हा त्यांच्यावर वॉच केले आणि कोरोना काळातही सरांनी, मॅमनी, शाळेनी जे जे उपक्रम राबवले त्यातून स मुलांच्या विचारबळांना जसे पंख मिळाले. मला मॅमविषयी एक म्हणायचं आहे की पक्षीने सोडून जाता घरटे जीव कासावीस होतो, कंठ दाटून येतो, डोळ्यात स्वर्ग साठवतो, निरोप मॅडमचा हा नकोसा वाटतो, नकोसा वाटतो. धन्यवाद.
च्या या प्रसंगी विद्यार्थी आहेत, पालकही आहेत, त्यांच्या मैत्रिणी सुद्धा या कार्यक्रमाला आलेले आहेत. आपण कुठून आलात?
मी जरूडवरून आली.
हम्म.
मॅडम माझी म्हणजे सहकारी पण आहे आणि मैत्रिणीसारख्या पण आहे.
हम्म.
मॅडम आणि मी आणि सोबत जवळजवळ पंचवीस वर्ष आम्ही कार्य केलेलं आहे आणि मला खूप चांगल्या प्रकारचा सहवास मॅडमचा लाभलेला आहे.
निरोप समारंभ आणि मॅडमचा सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे. मॅडमचा आमचा जवळचा संबंध म्हणजे अगदी जवळच्या मैत्रिणी आहोत आम्ही आणि मॅडम तर माझ्या गुरुभगिनीच आहे. मॅडम.
एक मिनिट स्टॉप कर. ज्यांच्या मार्गदर्शनात येथील शिक्षक स्टॉफने आतापर्यंत विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी खूप चांगली कामगिरी केलेली आहे, त्यातील काही शिलेदारापैकी एक शिलेदार इंगोले सर आपल्यासोबत आहे. काय सांगाल सर तुम्ही? तुमचा स्वतःचा अनुभव चांगला आहे, परंतु मॅडम सोबत काम करतानाचा अनुभव काय सांगाल?
नाही, मॅडमसोबतचा अनुभव, काम करण्याचा अनुभव खरंच नक्कीच चांगला आहे. कारण एवढ्या वर्षापासून सत्तावीस वर्षांची मॅडमची सेवा झालेली आहे. सत्तावीस वर्षाच्या या त्यांच्या कार्यक्रमामध्ये, या त्यांच्या सेवेमध्ये, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही तयार झालो. कामामधले छोटे छोटे जे काही क्लॉज होते त्यांनी आम्हाला अतिशय उत उत्कृष्टपणे समजावून सांगितले. कामामध्ये आम्हाला जिथे कुठं अडचण गेली त्या अडचणीमध्ये त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. एखादं कुठलंही जरी काम आलं, ते जिल्हा परिषदचं असो, नगरपालिकेचं असो, पंचायत समितीचं असो, मॅडमनी कागद सरकवल्या सरकवल्या ते काम आमचं तत्परतेनं झालं पाहिजे. कारण मॅडमच्या कामाला कुठं बोट लागलं नाही पाहिजे अशी आमची नेहमीपासूनची धारणा राहायची. मीच नाही तर माझे शिक्षकवृंद, माझे मित्र Bhushan Khund sir, Prashant Durve sir, Kaple madam यांनीसुद्धा अतिशय तत्परतेने कामं कंप्लीट करून मॅडमच्या या कार्यामध्ये आम्ही हातभार लावण्याचा खूप मोठा हे केलेलं आहे, मानस केलेलं आहे.
आपण बघू शकता या जागृत परिवारातर्फे अत्यंत म्हणजे आल्हाददायक आनंदी वातावरणामध्ये चौथीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. सोबतच शहाणे मॅडम यांना सुद्धा भावपूर्ण स्थितीमध्ये निरोप देण्यात आला. पाहत रहा S D Maharashtra news, Soham news. Cameraman Rahul जाधवसह swapnil ajankar, Warud.